ज्यावेळेला ते विधान परिषदमध्ये सर्व ही जे काही त्यांनी केलं, बंड किंवा गद्दारी केली, त्यावेळेस सुद्धा मी त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत होतो. आणि ते बघितलं असेल तुम्ही की कशा परिस्थितीमध्ये त्यांनी ते सर्व केलं. शेवटी या खुर्ची करताच तुम्ही सर्व केलं ना. तुम्हाला जर उद्धव साहेबांनी सांगितलं होतं तुम्हाला मुख्यमंत्री पद पाहिजे असेल तर मी देतो, बंगला सोडला तरी तुमचा हट्ट होईना, तुम्हाला शिवसेना संपवायचीच होती. आणि अशा परिस्थितीमध्ये ठाणेकर, मला वाटतं आमचे पत्रकार मित्र सुद्धा माहिती आहेत, राजन विचारे काय आहे, नरेश म्हस्के काय आणि एकनाथ शिंदे काय, हे सर्व पत्रकारांना माहिती आहे, ठाणेकरांना. आणि ही लोक माझ्या बरोबर आज तुम्ही बघितलं असेल, कुठेही भाड्याने माणसं आणलेली नाहीत. हे सर्व कार्यकर्ते सर्व पक्षाचे, महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आप असेल, संभाजी ब्रिगेड असेल, RPI असेल, ही सर्व मंडळी दिवस रात माझ्याबरोबर काम करतायत. आज बघितलं एवढ्या मोठ्या 45 डिग्रीमध्ये सुद्धा ही सर्व फॉर्म भरायला
पासून आनंद दिघे साहेबांसोबत निष्ठावंत म्हणून राहिले, प्रामाणिक म्हणून राहिले, शिवसैनिक म्हणून राहिले. उद्धव ठाकरे साहेबांचे किंवा त्याच्या अगोदर बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे शिवसैनिक म्हणून राहिले. सगळा इतिहास आणि सगळी अंडी पिल्ली राजन विचारे साहेबांना माहिती, कारण प्रामाणिकपणाच माणसाला पुढे घेऊन जाते. सत्यमेव जयते म्हणजे काय? सत्याचं प्रतीक कशात आहे? सत्याचं प्रतीक तुमच्या प्रामाणिकपणामध्ये आहे. गद्दारीला सत्यमेव जयते म्हणत नाहीत, बंडखोरीला सत्यमेव जयते म्हणत नाहीत, तर प्रामाणिकपणाला, तुमच्या निष्ठेला आणि तुमच्या स्वच्छ विचारांना सत्यमेव जयते म्हणतात. मला बोलायला लावू नका, कारण मी जर बोललो तर तुमचे जो काही खोटा शिवसैनिक नावाचा भुरका आहे तो टराटरा फाडून टाकला जाईल. आणि लक्षात ठेवा, शिंदेना शिवसेना संपवायचीच होती म्हणून शिवसेना फोडली गेली, असं स्पष्ट वक्तव्य माननीय राजन विचारे साहेबांनी केलंय. ठाण्याचे खासदार आहेत आणि ठाण्याचे भावी खासदार सुद्धा राजन विचारे साहेबच असतील. त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांबद्दल जो काही गौप्यस्फोट केला, सगळ्यांची हवा टाईट झाली. त्याचं कारण असं आहे, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरे नंतर वाढवली, पुढे घेऊन गेले, मोठी केली, त्याला खीळ घालण्याचं काम, शिवसेना फोडण्याचं काम, एवढंच काय, शिवसेना संपवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय, असं स्पष्ट मत राजन विचारे साहेबांनी व्यक्त केलं. कारण सुद्धा असंच आहे, जर तुम्हाला मुख्यमंत्रीच व्हायचं होतं तर उद्धव ठाकरे साहेबांनी मोठं मन केलं होतं, तसंही ठाकरे आजपर्यंत देत आलेत, ठाकरेंनी आजपर्यंत काही घेतलं नाही. आणि 40-50 वर्षात पहिल्यांदा ठाकरेंनी स्वतःसाठी घेतलं म्हणून जर ह्यांचा पोटसूळ उठत असेल, मुख्यमंत्री झाले म्हणून, ठाकरे मुख्यमंत्री झाले म्हणून शिंदेच्या पोटात दुखायची काय गरज आहे? त्याचं कारण असं आहे, सगळं आम्हाला पाहिजे, सगळं मला पाहिजे आणि करेक्ट टायमिंगला करेक्ट सुपारी भाजपनं दिली काय आणि शिंदे साहेबांनी वाजवली काय, म्हणून शिवसेनेला भगदाड पडलं आणि यासाठी शिवसेना संपवण्याचा घात केला असं राजन विचारे साहेब स्पष्ट म्हणाले. त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आणि बाळासाहेब ठाकरे नावाचा ब्रँड हे ठाकरेंनीच मोठा केलाय. शिवसेना ठाकरेंमुळेच लोकांमध्ये पोहोचली गेली, त्याचं कारण शिवसैनिक आहेत. पण ते शिवसैनिक जर काही स्वार्थी मनाचे आपल्या नेत्यालाच त्या ठिकाणी संपवण्यासाठी, शिवसेना संपवण्यासाठी, अर्थात राजकारणातून बेदखल करण्यासाठी जर हे प्रयत्नशील असतील तर मग लोकांना कळतं. आणि त्याच्या पुढे जाऊन शिवसेनेचा इतिहासाचा जर अभ्यास केला, आजपर्यंत गावखेड्यापासून मुंबई पुण्यापर्यंत शिवसैनिकांनाच ठाकरेंनी देत आले. कदाचित ठाण्यातल्या लोकांना माहिती होतं की नाही माहिती, परंतु ठाण्यात सुद्धा ज्या पद्धतीचा शिवसैनिकांचा विस्तार वाढला त्याचं नाव सुद्धा शिवसेनाच आहे. पण त्याच राजन विचारे साहेबांनी जे पूर्वीपासून आनंद दिघे साहेबांसोबत निष्ठावंत म्हणून राहिले, प्रामाणिक म्हणून राहिले, शिवसैनिक म्हणून राहिले, उद्धव ठाकरे साहेबांचे किंवा त्याच्या अगोदर बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे शिवसैनिक म्हणून राहिले, सगळा इतिहास आणि सगळी अंडी पिल्ली राजन विचारे साहेबांना माहिती आहे. राजन विचारे साहेब बोलले म्हणजे खरं बोलले, राजन विचारे साहेबांनी सांगितलं म्हणजे खरं सांगितलं. राजन विचारे साहेबांनी जो इतिहास मांडलाय तो धडकी भरायला लावणार आहे. पण त्याच्या पुढे जाऊन ते अजून म्हणतायत, मला सगळेच बोलायला लावू नका, तुम्हालाच बोलता येत असे असं अजिबात नाही. मी हाडाचा शिवसैनिक आहे, मी जर बोलायला लागलो तर तुमची बोलती बंद होईल. ही हिंमत कुणामध्ये असते? जो मनाने प्रामाणिक असतो त्याच्यामध्ये, ते राजन विचारांमध्ये आहे. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले आणि जो पोटसूळ उठला, आज शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, इथपर्यंतचा जो राजकीय घडामोडीचा प्रवास आहे तो शिवसेना संपवण्यासाठी आहे, हे विसरू नका. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, सर्वांना नमस्कार. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. मी चर्चा करतोय महाराष्ट्राबद्दल, मी चर्चा करतोय शिवसेनेबद्दल, मी चर्चा करतोय उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आणि मी चर्चा करतोय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल. पण मी चर्चा करतोय राजन विचारे साहेबांमुळे. राजन विचारे साहेबांनी आज पत्रकार परिषद घेतली.
शिवसैनिक असतील किंवा शरद पवारांचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते असतील, तन मन धनाने रक्ताचं पाणी करून प्रचारामध्ये त्या ठिकाणी गुंतलेले आहेत. घराघरापर्यंत राजन विचारे, शिवसेना, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी पोहोचण्याचं काम करतात. पण दुसऱ्या बाजूला जो गद्दारीच्या सगळ्या घडामोडीमध्ये जो सोबत राहिला त्यालाच तिथं उमेदवारी दिली आणि मग सुरू झालं निष्ठावंत कोण आणि गद्दार कोण. खरं तर लोकांना माहितीये लोक कुणाला मदत करणार आहेत, लोक कुणाच्या पाठीशी राहणार आहेत आणि लोक परत राजन विचारे साहेबांनाच खासदार बनवणार आहेत का, तर लोक बनवतील. कारण प्रामाणिकपणाच माणसाला पुढे घेऊन जाते. सत्यमेव जयते म्हणजे काय? सत्याचं प्रतीक कशात आहे? सत्याचं प्रतीक तुमच्या प्रामाणिकपणामध्ये आहे. गद्दारीला सत्यमेव जयते म्हणत नाहीत, बंडखोरीला सत्यमेव जयते म्हणत नाहीत, तर प्रामाणिकपणाला, तुमच्या निष्ठेला आणि तुमच्या स्वच्छ विचारांना सत्यमेव जयते म्हणतात. ती ताकद शिवसेनेकडं, उद्धव ठाकरे साहेबांकडं आणि आता मजबूतीनं राजन विचारे साहेबांकडे. शिवसेना संपवण्यासाठीच सगळा कांड रचला गेला. ज्या शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंच्या बोटाला धरून भाजप लहानाची मोठी झाली, महाराष्ट्रात विस्तारली, म्हणजे जिथं खाल्लं तिथंच घाण केली, ही जी म्हण आहे ती ह्या दोन्ही पक्षाच्या राजकारणामध्ये दिसून येते. म्हणजे ज्या भाजपनं शिवसेनेच्या सावलीला उभं राहून स्वतः मोठी झाली, नंतर त्याच शिवसेनेच्या नेत्यांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांचे कार्यकर्ते, आमदार, खासदार पळवून शिवसेना संपवण्याची सुपारी घेतली, दिली आणि वाजवली सुद्धा. ती कुणाच्या आशीर्वादाने? मग ते पंतांच्या आशीर्वादाने. आणि शिवकाळापासून आजपर्यंत पंतांनी ज्या ज्या स्वराज्याच्या विरोधातल्या गेम केल्या त्या आजच्या राज्यात सध्याच्या सरकारपर्यंत त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्या त्या सत्तेला जाणीवपूर्वक हे बदनाम करण्याचं किंवा उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. महाराष्ट्रात सुद्धा तेच झालं. अरे जो माणूस मातोश्रीवर जाऊन नतमस्तक व्हायचा ते मोदी साहेब शिवसेनेला, उद्धव ठाकरेंना नकली सेना म्हणतात. हा ह्यांचा खरा चेहरा आहे. नकली शिवसेना म्हणणं किंवा शिवसेना डुप्लिकेट म्हणणं हा फडणवीसांचा विचार आहे. त्याचं कारण असं आहे, जे पळवणारे असतात आणि जे फोडणारे असतात, जे पेटवणारे असतात किंवा जे वाद लावणारे असतात ते नामानिराळे असतात, ते फक्त बदनाम करण्याचं काम करतात. आणि जिथं माणसाला त्याच्या कर्तृत्वाला तुम्हाला हरवता येत नसेल किंवा त्याला चॅलेंज करता येत नसेल तर तुम्ही त्याला बदनाम करून किंवा डॉमिनेट पॉलिसी वापरून तुम्ही बरोबर त्यांचा गेम करता. म्हणून राजन विचारे साहेब म्हणाले, एक शिवसैनिक, जुना शिवसैनिक, कडवट शिवसैनिक म्हणून राजन विचारेंकडे पाहिलं जातं. राजन विचारे रक्ताचे शिवसैनिक आहेत, त्यांच्या नसानसात शिवसेना आहे. ते असं म्हणतात ठाण्यामध्ये बसून की शिंदे साहेबांना शिवसेना संपवायची होती म्हणूनच हे पक्ष फोडाफोडीचं राजकारण केलं, संपवण्याचं राजकारण केलं किंवा शिवसेनेला फोडून लोकांच्या मनात शिवसेनेविषयी जी म्हणजे दुष्टपणाची भावना निर्माण केली, अरे यार ह्यांचं घर फुटलं असं जी म्हणजे नकारात्मक भावना निर्माण केली, त्याचं कारण हे भाजप आहे. भाजपच्याच लोकांनी हे सगळं कांड केलं, त्याच्यात अडकले शिंदे साहेब आणि ते ह्या सगळ्यांनी. महाराष्ट्राला माहितीये शिवसेना कशी फोडली गेली, शिवसेना नाव कसं पळवलं गेलं, शिवसेनेचं चिन्ह कसं पळवलं गेलं. अहो वेळ पडली तर ह्यांनी मातोश्रीवर पण ताबा मारला असता की नाही नाही मातोश्री पण आमचीच आहे. म्हणजे ही अशी माणसं आहेत. तर ही माणसं अशा विचारांची ही फक्त सत्तेसाठी आणि 50 खोक्यांसाठी किंवा क्षणिक सुखासाठी यांनी हे सगळं कांड केलेलं आहे. ते चुकीचं होतं हा सांगण्याचा प्रयत्न राजन विचारे साहेबांनी केला. खरं तर तमाम शिवसैनिक किंवा प्रत्येक माणूस ठाण्यातला, महाराष्ट्रातला, तो शिवसेनेचा असो किंवा नसो, सगळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या किंवा राजन विचारेंच्या किंवा सगळ्यांच्या पाठीशी आहेत. त्याचं कारण असे, यांची भावना प्रामाणिक आहे, यांची निष्ठा प्रामाणिक आहे आणि उद्याचा येणारा काळ हा चांगल्या लोकांचाच असेल. बाकी ह्या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी फोडण्याचं, तोडण्याचं किंवा संपवण्याचं काम केलं त्यांना मात्र कात्रजचा घाट दाखवल्याशिवाय महाराष्ट्रातली जनता राहणार नाही. तुम्हाला काय वाटतंय? पटलं तर शेअर करा. धन्यवाद.